नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, काँग्रेसचे नेते राहुल गांधी हे सध्या भारत जोडो न्याय यात्रेच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये आलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये नाशिकमध्ये त्यांची एक सभा झाली. त्या ठिकाणी मग शरद पवारसुद्धा उपस्थित होते, संजय राऊत उपस्थित होते, अर्थातच महाविकास आघाडीचे नेते तिथे उपस्थित होते. आणि त्या कार्यक्रमादरम्यान राहुल गांधींचा अर्थात सत्कार करण्यात आला. आणि तो एक कार्यक्रम असतोच प्रत्येक ठिकाणी, जिथे सभा होईल कोणत्याही पक्षाची असो त्या ठिकाणी सत्काराचे कार्यक्रम होत असतात. वेगवेगळे कार्यकर्ते तिथे भेटायला येतात, ते काय शाली देतात किंवा श्रीफळ देऊन सत्कार करतात, एखादी मूर्ती देतात, एखादं शिल्प भेट देतात. तर राहुल गांधींना त्या ठिकाणी एका कार्यकर्त्यांनी विठुरायाची मूर्ती ही प्रदान करण्याचा प्रयत्न केला, पण राहुल गांधी हे त्या ठिकाणी इतर सत्कार जे आहेत ते सुद्धा स्वीकारत होते. तो व्हिडिओ सध्या व्हायरल झालेला आहे. यामध्ये राहुल गांधींना एक कार्यकर्ता फेटा बांधतोय आणि तो फेटा बांधत असताना दुसरा एक कार्यकर्ता विठुरायाची एक बॉक्समध्ये, प्लॅस्टिकच्या अशा बॉक्समध्ये बंदिस्त अशी मूर्ती ही घेऊन आलेला आहे. त्याला ती राहुल गांधींना द्यायची आहे. तो फेटा बांधत असताना दुसरा कार्यकर्ता ते फेटा बांधतोय, तो फेटा बांधून पूर्ण झाल्यावर तो राहुल गांधींसोबत फोटो काढतोय आणि त्याच वेळेला हा दुसरा कार्यकर्ता ही मूर्ती देण्याचा प्रयत्न करतोय, तर त्याला बाजूला ढकललं जातं किंवा बाजूला केलं जातं की बाबा थोड्या वेळाने तू तुझा ही मूर्ती जी आहे ती राहुल गांधींना दे. तर तो फेटा बांधणारा कार्यकर्ता त्याला बाजूला करतो, मग ते फोटो काढले जातात. त्याच वेळेला आणखी काही कार्यकर्ते येतात, मोठा हार त्यांना घालण्याचा प्रयत्न करतात. त्याच वेळेला पुन्हा एकदा तो कार्यकर्ता विठुरायाची मूर्ती पुढे करण्याचा प्रयत्न करतो, त्याला त्यावेळेला यश येत नाही. शेवटी त्या कार्यकर्त्याची मूर्ती जी आहे ती राहुल गांधी घेतात, लगेच मागे देऊन टाकतात. तर या ठिकाणी अनेकांनी मग टीका करायला सुरुवात केली की राहुल गांधी यांनी कशा प्रकारे विठुरायाचा अपमान केला. काही जणांनी त्यावर म्हटलं की नाही, हे सगळं मीडियाचा सेल चालवणाऱ्या बीजेपीचं काम आहे, त्यांनी जाणीवपूर्वक हा व्हिडिओ व्हायरल केला, राहुल गांधींनी ती मूर्ती स्वीकारली होती. आता हे सगळे वादविवाद जे ते होत राहतात. मुळातच एखादी व्यक्ती जेव्हा तुम्हाला अशी मूर्ती प्रदान करते, एखाद्या देवाची मूर्ती असेल, एखादं शिल्प असेल, तर ती प्रदान करताना, ती स्वीकारताना तुमची देहबोली काय असते हे फार महत्त्वाचं असतं. जेव्हा ती व्यक्ती एखादी तलवार भेट देते, एखादी देवतेची मूर्ती देते किंवा त्या प्रदेशातली ओळख म्हणून असलेले त्याचं काय ते चिन्ह असेल ते तुम्हाला देते, तेव्हा ते स्वीकारताना तुमची देहबोली हे बरंच काही सांगून जात असते.
राहुल गांधींसमोर जेव्हा ती व्यक्ती, तो कार्यकर्ता विठुरायाची मूर्ती घेऊन आला तेव्हा कशा पद्धतीने त्याला वागणूक मिळाली हे महत्त्वाचं आहे. म्हणजे त्याला वारंवार बाजूला ढकललं गेलं, शेवटी ती मूर्ती घेतली, पण ती घेताना सुद्धा त्याच्यामध्ये कुठे आस्था दिसून आली नाही, कुठे आपुलकी दिसून आली नाही. ती मूर्ती घेतली आणि मागे देऊन टाकली. ही जी भावना आहे त्याच्यातून निश्चितपणे लोकांमध्ये एक राग किंवा संताप येतो, लोकांमध्ये एक भावना निर्माण होते की काय नेमकं ह्या व्यक्तीला वाटतंय. विठुरायाची मूर्ती जर आपल्याला दिली जात असेल तर ती कशा पद्धतीने स्वीकारली पाहिजे, प्रेमाने ती स्वीकारली पाहिजे, ती स्वीकारून त्याचं काय कौतुक केलं पाहिजे, त्या व्यक्तीचं कौतुक केलं पाहिजे, त्याला थोडासा वेळ दिला पाहिजे, हे तरी होऊ शकतं. पण ते कुठेही करताना दिसलं नाही, राहुल गांधींकडून ते झालेलं दिसून आलं नाही. आणि मग हा प्रश्न निर्माण होतो की भलेही तो व्हिडिओ जो आहे तो तुम्ही म्हणाल की त्याच्यामध्ये ती मूर्ती स्वीकारलेली आहे, तरी फक्त ज्या वेळेला त्यांनी ती मूर्ती स्वीकारली नाही तोच भाग दाखवण्यात आला. प्रश्न हा नाही, प्रश्न हा आहे की राहुल गांधींची देहबोली काय आहे, तो प्रश्न महत्त्वाचा आहे. आणि केवळ या विठुरायाच्या मूर्तीबद्दलच नव्हे, राहुल गांधी जेव्हा जेव्हा महाराष्ट्रामध्ये येतात तेव्हा काय नेमकी त्यांची महाराष्ट्राबद्दलची भावना असते. विठुराय हे तर महाराष्ट्राचं दैवत आहे, अवघ्या महाराष्ट्राचं दैवत आहे. असंख्य लोक नियमितपणे पंढरपूरला जात असतात विठुरायाचं दर्शन घ्यायला. वारीच्या सोहळ्याच्या वेळेला तर आपण पाहतोच संपूर्ण maharashtra कसा विठ्ठलमय झालेला असतो. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये विठुरायाची मूर्ती एखादी व्यक्ती तुम्हाला देते आहे, त्याची इच्छा ती आहे की महाराष्ट्राची ओळख असलेली ही विठुरायाची मूर्ती तुम्हाला द्यावी, तर ती स्वीकारताना तुमच्या मनामध्ये तशी चांगली भावना पाहिजे ना, एक आस्था पाहिजे, आपुलकी पाहिजे, प्रेम पाहिजे, पण ते दिसत नाहीये. मग राहुल गांधी महाराष्ट्रात येतात तेव्हा maharashtra संस्कृतीबद्दल कधी बोलतात का? प्रभावीपणे कधी बोललेलं तुम्ही ऐकलेलं आहे का? अनेक नेते बाहेरचे येतात, narendramodi तर अनेक वेळेला महाराष्ट्रामध्ये येतात, अमित शाह आलेले आहेत. हे सगळे नेते जेव्हा महाराष्ट्रात येतात तेव्हा महाराष्ट्राच्या संस्कृतीबद्दल, इतिहासाबद्दल, परंपरेबद्दल, इकडच्या संतांबद्दल, महापुरुषांबद्दल आपुलकीने बोलतात. ते बोलतात आणि नंतर मग त्यांचा जो काही विषय आहे तो मांडतात. पण सुरुवात छत्रपती शिवरायांच्या जय जयकाराने होत असते. भवानीचं त्या ठिकाणी स्मरण केलं जातं, आंबेडकरांचं स्मरण केलं जातं, महाराष्ट्रातल्या सगळ्या महापुरुषांचं स्मरण केलं जातं त्यांना वंदन केलं जातं, त्यांना पुष्प अर्पण केली जातात आणि मग भाषणाला सुरुवात होते. लोकांनाही त्याच्यात सामील करून घेतलं जातं. शिवाजी महाराजांचा जय जयकार करताना लोकांनाही त्याच्यामध्ये सामील केलं जातं आणि आपण अनेक वेळा पाहिलेलं आहे, नरेंद्र मोदींनी केलेलं आहे, अमित शहांनी केलेलं आहे, पण राहुल गांधींना कधी पाहिलेलं आहे का आपण की राहुल गांधी आलेत आणि त्यांनी छत्रपती शिवरायांचा जय जयकार केलेला आहे? हे आपल्याला दिसत नाही. ते कधी कुठल्या ठिकाणी गेले की पहिल्यांदा छत्रपती शिवरायांना वंदन करतील, तिथून मग सुरुवात होईल भाषणाची, असं दिसतं का? एखादी व्यक्ती म्हणेल सुद्धा की नाही असं झालेलं आहे, ते करतात, पण त्याच्यामध्ये पुन्हा प्रश्न येतो तो देहबोलीचा आहे, आपुलकीचा आहे, आदराचा आहे की काय त्यांना त्या या सगळ्या महापुरुषांबद्दल वाटतं, ते कधीच दिसलेलं नाही असं. आता त्याच कार्यक्रमामध्ये त्या एका कार्यकर्त्याने जो फेटा बांधला तो सुद्धा राहुल गांधींनी लगेच काढून टाकला. महाराष्ट्राची ही सुद्धा ओळख आहे. जसे महापुरुष संत हे जशी महाराष्ट्राची ओळख आहेत, महाराष्ट्राचा इतिहास आहे, महाराष्ट्राला परंपरा आहे, तसंच त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये बांधले जाणारे फेटे, पगड्या, पागोटी हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याला सुद्धा एक महत्त्व आहे, ती सुद्धा महाराष्ट्राची ओळख आहे. narendramodi जेव्हा महाराष्ट्रात येतात, बाकी ठिकाणी जातात तेव्हा तर आपण पाहतोच, पण महाराष्ट्रात जेव्हा येतात, महाराष्ट्रामध्ये त्यांना एखाद्या वेळेस फेटा परिधान केला जातो. जेव्हा पंढरपूरला आले होते त्यावेळेला सुद्धा त्यांनी फेटा पागोट हे घातलेलं आहे. ते घातलेलं असताना ते लगेच काढून ठेवत नाहीत. जेव्हा ते परिधान करतात त्यानंतर संपूर्ण भाषण होईपर्यंत ते घालून राहतात. ते बसलेले असताना सुद्धा तो फेटा त्यांच्या डोक्यावरच असतो, ते पागोट किंवा ती पगडी जी आहे ती डोक्यावरच असते आणि भाषण संपल्यानंतर मग ते काढत असतील. त्याचं कारण काय असतं हे आपण जाणून घेणं आवश्यक आहे. अनेक वेळा त्यांची खिल्ली उडवली जाते की अशा वेगवेगळ्या पगड्या टोप्या ते कशासाठी घालतात. त्याच्यामागचं कारण आहे की त्या त्या संस्कृतीला, त्या राज्यामधली संस्कृती, त्या प्रांतामधली संस्कृती ही आपल्याला प्रिय आहे, आपल्याला त्याबद्दल आपुलकी आहे, आपल्याला त्याबद्दल आदर आहे, आपण त्याचा सन्मान करतो, हे सांगण्याचा प्रयत्न मोदींचा असतो आणि म्हणून ते ते परिधान करतात. जेव्हा लष्कराच्या जवानांना भेटायला जातात तेव्हा त्याच पद्धतीने त्या वेशामध्ये असतात ते, कारण त्याच्याबद्दल लोकांना आदर वाटावा, सन्मान वाटावा हा उद्देश त्यामागे असतो. त्या संस्कृतीशी आपण एकरूप होत आहोत हे दाखवण्याचा तो प्रयत्न असतो. मंदिरामध्ये जेव्हा narendramodi जातात तेव्हा त्या पद्धतीने ते वेश परिधान करतात, कपडे परिधान करतात, कपाळावर टिळा असतो किंवा त्रिपुंड असतं. हे कशासाठी ते करतात तर त्या संस्कृतीशी, त्या परंपरेशी आपण एकजीव झालेलो आहोत, एकरूप आहोत, त्याचा आपण आदर करतो हे दाखवण्याचा प्रयत्न असतो. नाशिकच्या दौऱ्यामध्ये राहुल गांधी त्र्यंबकेश्वराला सुद्धा गेले, पण काय वेश होता त्यांचा? एका टी शर्टवर, ज्या टी शर्टवर ते भाषणाला गेले त्याच टी शर्टवर ते मंदिरामध्ये पण गेले.
जे काही विधी केले त्याच्याशी ते समरस झालेले दिसले नाहीत. मग आपण नेमकं कशासाठी करतो? फक्त निवडणुका आल्यात म्हणून मग मंदिरात जायचं, निवडणुका आल्यात म्हणून मग कुठेतरी इफ्तार पार्टीमध्ये जायचं. हे लोकांना लक्षात येतं की केवळ निवडणुका जिंकण्यासाठी, मतदारांना जिंकण्यासाठी, मतं जिंकण्यासाठीच फक्त हे केलं जातं. मग महाराष्ट्रात येऊन नेमकं करता काय तुम्ही? महाराष्ट्रात संस्कृतीबद्दल तुम्हाला माहिती नाही, त्या संस्कृतीशी एकरूप होण्याचा तुम्ही प्रयत्न करत नाही. आणि छत्रपती शिवराय हे तर महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे, यांच्याबद्दल तर प्रत्येक माणसाने बोललंच पाहिजे, आदर असलाच पाहिजे. पण ते बोललं की लगेच कुठेतरी मुस्लिमांचे संबंध जोडायचा, हे खुळचट प्रयत्न काही लोक करत असतात, त्याची काही आवश्यकता नाही. मागच्या वेळेला राहुल गांधी आले होते तेव्हा स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल अपशब्द वापरले त्यांनी, पण कोणत्याही इतर पक्षांनी त्यावर आक्षेप घेतला नाही. अगदी उद्धव ठाकरे सुद्धा बोलले नाहीत. जे रोज हिंदुत्वाबद्दल बोलत असतात त्यांनी त्यावर आक्षेप घेतला नाही. काय म्हणायचं मग या लोकांना? आणि मग असे राहुल गांधी महाराष्ट्रात येऊन महाराष्ट्राच्या परंपरेबद्दल बोलत नाहीत, उलट तिकडच्या महापुरुषांबद्दल टीका करतात, अपशब्द वापरतात, त्यातून राजकारण साधण्याचा प्रयत्न करतात. मग या ठिकाणी त्यांचा निश्चितपणे त्यांच्याबद्दल संताप येणारच आहे लोकांना. आणि म्हणून ही जी घटना आहे ज्याच्यामध्ये हा व्हिडिओ लोक म्हणतील व्हायरल केलाय जाणीवपूर्वक राहुल गांधींची बदनामी करण्यासाठी, पण त्या देहबोलीतूनच स्पष्ट होतं की राहुल गांधींना या विठुरायाबद्दल किंवा महाराष्ट्रात संस्कृतीबद्दल कोणती आपुलकी नाही. कोणीतरी फेटा घातलाय, तो घातला, थोडा वेळ टाकून दिला काढून. कोणतरी विठुरायाची मूर्ती घेऊन आले, ती कोणाची मूर्ती आहे हीही माहिती नाही, ती घ्यायची आणि मागे ढकलून द्यायची. ही जर भावना आपली असेल तर मग महाराष्ट्राने तुमच्यावर का म्हणून प्रेम करावं किंवा का म्हणून मतं द्यावीत तुम्हाला? आणि महाराष्ट्रातला कुठलाही माणूस या पद्धतीची विठुरायाकडे झालेले दुर्लक्ष म्हणा किंवा अपमान हे सहन करू शकत नाही. आणि मुळात ही तुमची यात्रा कशासाठी आहे? भारत जोडो यात्रा हे नाव जर तुम्ही त्याला दिलेलं आहे, त्याच्यामध्ये न्यायसुद्धा शब्द घातलेला आहे, तर मग महाराष्ट्राला कोणता न्याय दिलाय तुम्ही? भारत जोडणार आहात तर प्रत्येक घटकाला जोडलं पाहिजे. ज्या ज्या राज्यामध्ये जाल त्या राज्यातल्या प्रत्येक घटकाला, प्रत्येक जाती, धर्म, पंथ जो काही असेल त्याच्याशी जोडणं, त्याला आपल्याशी जोडून घेणं, त्याच्यात समरस होणं, त्याच्याशी एकरूप होणं हे आवश्यक आहे. ते करताना राहुल गांधी कधीच दिसत नाहीत.
मग नेमका कोणता भारत तुम्ही जोडणार आहात हा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे ही जी सगळी घटना घडली विठुरायाच्या मूर्तीच्या बाबत, ही फक्त एक व्हायरल झालेला व्हिडिओ नाही, तर राहुल गांधींची ही जी प्रवृत्ती आहे अशा पद्धतीने वागण्याची, ही जी देहबोली आहे त्यांची, त्याच्यातून त्यांची प्रवृत्ती, त्यांचं वागणं, त्यांची वागणूक, त्यांची भारतातल्या संस्कृतीबद्दल, महाराष्ट्रातल्या संस्कृतीबद्दल, इतिहास, परंपरा, महापुरुष, संत यांच्याबद्दल असलेलं अज्ञान, याबद्दल नसलेली आपुलकी हेच दर्शवणार आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.